हिच कामावर जातो आता. होय रे.
मी पहिलीच आली. तुमच्या मनातलं ओळखायला मी लय आता एक्सपर्ट झाले.
निघालो. हो होय.
होय.
सगळं.
मग हा.
बरं ऐक ना, मी जातो आता कामावरती.
पण तुम्ही माझ्या मनातलं कमून ओळखून घेत नसता?
बरं घेतो, काय सांगायचे सांग चल.
म्हणजे मी सांगायचं आणि मग तुम्ही ओळखून घेणार का?
मग कोण सांगायचे?
चांगलं आहे बाबा तुमचं.
काय झालं?
अहो ते मला गळ्यातलं करायचं होतं. आणि तुम्हाला असं वाटतं का नाही हो माझ्याकडे बघून मी चांगलं राहावा, चांगलं लिहावा?
गळ्यात काय
आता हाय का?
वाटल्याशिवाय आता मग काय एवढं काय कशासाठी केलंय मग एवढं करतोय कशासाठी?
बघा, अहो लोक मला विचारतात तू नोकरदाराची बायको आहे का एखाद्या हमालाची बायको?
नाही पण लोकांना दाखवायसाठी हे करायचं असतं, घालायसाठी.
अहो मग लोकांनी चांगलं बघितलं पाहिजे का नाही नजरेने चांगल्या?
बरं घेऊ अर्धा तोळा करू.
काय अर्धा तोळा?
अर्धा तोळा. मग
माझी मैत्रीण 2 तोळा करू राहिली, मला काय सांगायचं नाही.
2 तोळ?
हा, मला 2.5 तोळा तरी पाहिजे, तिने 2 तोळ केल्यात.
अरे पण 2 तोळे कसं चालेल? एक तोळा कसा आहे माहिती आहे का तुला?
हा माहिती.
1.25 लाख रुपये तोळा चाललाय आज.
हा मग हाय की.
3 लाख रुपये लागत आहे.
हा
एक काम करू, कांदा गेला ना मग करू.
आलं का तुमचं कांद्याच्या जीवावर?
आता कांद्यावर नाही मग आपण शेतकरी माणसं इथे.
हा शेतकरी माणसं इथं.
मग पगार पाणी तर माझा ह्याच्यावरच जातोय समजा, वाटण्यावरच.
बरं झालं झालं, धन्य आहे तुम्ही. त्या कांद्याच्या जीवावर करा.
तर करू. ऐक एक काम कर, बाय आलेत कामाला बरं का रानात.
मला काय सांगू नका, मी जाणार नाही रानात, तर बघणार सुद्धा नाही रानात.
काय झालं? अरे जा बाबा, ते बाय आलेत कामाला, माणसं कामाला आलेत.
मी काय करणार आहे तुमचं तुम्ही करून घ्या, काय करायचं. नाही तर आता मी बाहेर निघून जात असते माझ्या.
मग त्यांच्याकडे जाऊन बघ.
हा
कोणतीच तापलीस की. बरं करू, कधी करायचं?
कधी करायचं म्हणजे आता संक्रांत जवळ आली, उद्या परवा दिवशीच करावं लागल.
चालतंय करू, जाऊ जाऊ म्हणले मग काय.
खरं? हा मग साडी पण हा 2000ची, 2000च्या 2 घ्यायच्यात.
आणि बरं चाल, ते रानात जा तेवढं कर, जाऊ मग.
हा आणि तुम्ही जर नाही घेतलं तर बघा मग. हा
अरे करू लागा जा. बरं एक काम करतो मी आता जातो बरं कामावर, तू काय कर रानात जा, रानात लेबरचं बघ काय होतंय ती काय, आणि जातो मी. जाऊ का?
आणि ऐका, जाता जाता तुमच्या भावाकडे जाऊ नका.
तुला माझ्या भावाचं लईच किराळ लागतं रे.
मी सांगते तेवढंच करा, नाही तर मी बाहेर निघून जाईल.
काय काय झालं की तुझं माहेर निघून जाईन, माहेर निघून जाईन, काय त्याच्याकडे जाऊन काय करतोय मी?
काय करत असेल मला काय माहिती, पैसे पाणी दिले तर.
हा बरं नाही जात मी, जातो कामावर.
हा उग जाऊ नका, जर कळलं ना मला गेलेत मग बघा.
अरे सांगितलं नाही जात. हा हा नाही जात, जाऊ का?
हा हा नीट जा.
हा
अहो सगळ्यांच्या कांद्याला खत टाकून झालं, आपलं कवा टाकायचंय?
हा बोल. हा ना, कांद्याला खत टाकायचं, गव्हाला बी खत टाकावं लागेल. काय तेवढंच जरा कर्ज पाणी नेलं होईल कांदा गेल्यावर आता काय होईन की होय.
मग काय खत खत आणलंय का नाही का आणायचंय अजून?
गेलो होतो, पहिली उधारी बाकी आहे, ते म्हणला पहिलं काहीतरी द्या मग देतो. मग आता काय करणार?
एवढ्या वेळेस म्हणा घ्या समजून, देतो म्हणा तुमचं. कांदा गेलं की तुमचे पैसेच ठेवत नाही म्हणा आम्ही.
म्हणतो कांद्यावर काहीच नका. मग आता काय बोलायचं, त्याची चुकी नाही. मग गेल्या वर्षी त्याला म्हणलं का देतो कांद्यावर, कांद्याचे उतरले बाजार अचानक, काही गेलं सोडून, मग काहीच नाही त्याचं आलं आणि त्याचं.
अहो त्याला म्हणा आपण काय लांबचे आहे का, एका गावचे? हा आम्ही कुठे जाणार आहे का पळून? आज ना उद्या तुमचं पैसे देऊन टाकू म्हणा. नाही तर मग कुणाकुण उसने भेटते का तेवढं तर बघा खतापुरतं.
एका जोडीदाराला म्हणलं होतं, पण सध्या म्हणला 4-8 दिवस तरी काही नको मागू म्हणला, मग बघू चालू जुळ त्याचं ऊसाचं पेमेंट द्यायचंय ना.
अहो त्याचं पेमेंट कवा यायचं? अहो सगळ्यांचं झालंय खत, आपण कवा होणार आहे?
अरे मान्य आहे, पण आपल्याला त्याच्याकडून उसने घ्यायचे, आपले त्याच्याकडे पैसे नाहीत. तेव्हा लय एखाद्या दारात जाऊन बसायचं आणि देणं पैशाला का नाही म्हणतायत.
मग हो आता
बाबा, मला सहलीला जायचंय, माझ्या शाळेची फी भरायची.
बघू करू काहीतरी. सहलीला जायचंय आता लेकराला वाटतं सगळ्या मैत्रिणी चालल्या तुझ्या सहलीला ना?
हा.
किती भरायचे का बाई?
5-5 हजार आहे.
5,000.
प्रत्येकाला?
बरं, सहलीची जाऊ द्या, शाळेची भरा राहिलेली.
किती लेकरू हुशार आहे रे. तिला कळतंय पैसे नाहीत आपल्याकडे, तर मग आता बघ ना लगेच एका मिनिटात कॅन्सल केलं सर.
सगळ्यांनी भरली.
बर बघू बघू.
तुझी शाळेची फी भरून टाकू आपण.
हा.
शाळेची फी बघतो, करतो काहीतरी, अभ्यास कर बाळ.
हा.
तुला मोठं व्हायचं शिकून. हा जेवली का?
हा.
जेवली, जा अभ्यास कर. आज सुट्टी असेल तुला नाही का?
हा.
बर बर बघू, आणि जमलं तर तुझे ना सहलीचे पैसे भरू. अरे ह्याच वयात लेकरांना जाता येते, हिंडता येते, फिरता येते, काय मोठं झालं आपण तरी कुठं लावणार आहे? भरतो पैसे, बघू करतो काहीतरी. हा जा अभ्यास करा. हा
काय हो, आपण पोरीची हौस पण पूर्ण करू शकत नाही.
हा ना, एकुलते एक लेकरू, आपलं तर आयुष्य गेलं दारिद्र्यात, परत काय ते एका लेकराचं.
अहो एवढी गरिबी आहे आपल्याकडं, आपण पोरीचं लग्न कसं करायचं?
काय
मला तेच टेन्शन आहे बघ.
लग्नाचं नको टेन्शन घेऊ, पोरगी हुशार आहे, अभ्यास करते. अरे एका टायमाला आहे ना आपला काळ बदलून टाकीन ती लेकरू. शाळा शिकून मोठं झाल्यावर कशाला आपल्या ही अवस्था राहील.
तेवढी हुशार आहे माझी पोर.
हा मग तिला तिला फक्त आहे ना आता शाळेला कमी नाही पडायचं. म्हणलं आपच कर्ज जरी आता पहिलं काही आणि हे काय थोडंफार वाढल. थोडस कर्ज वाढलं तरी चालेल, पण लेकराच्या शिक्षणात आहे की नाही करायचं. चल टाक तिकडचं गोळा करतो मी, टाकती गमेले नेऊन टाक उचलून पटकन. चल रानात जायचं परत.
हॅलो. हा नमस्कार सर, बोला की. हा कोण कुठे का? हो हो हो, नाही त्याच एरियामध्ये होतो. हा थकीत कर्जदार माहिती आहेत ना. हो. नाही, मग एक काम करतो मी, मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी जाऊन थोडंसं बोलतो त्यांना, नाही का. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हो चालेल चालेल, जातो सर. हो चालतंय चालतंय. हा हा, हो चालेल, हो बाय. ठेवतो, ओके हो.
होय हो. अहो लोकांचे कांदे केवढे मोठे झाले, आपला कांदाच पोसला गेला नाही. हा,
लोक खत घालतात त्याला टायमाचे टायमाला, मग ते खत नसल्यावर कसा पोसायचा रे कांदा? आपल्याला खत नाही भेटलं मग आता झाली त्याची अवस्था.
भाव तरी भेटन का नाही कांद्याला?
जाऊ दे आता काय, माणसाला वाटतं मग सगळं असावं, पण आता नसल्यावर कवर कुणा कुणाची काय
अहो ह्याच्याच आशेवर तर हाय की अहो सगळं आपलं. हा,
काय तर जाऊ दे, लोकांचे लय 50 झाले तर आपले 20-30 तर होते ना.
काय झालं आपल्या गरिबीचं काय.
लागल मार्गी मग काय चालायचं मग आता त्याला काय.
दादा काय करतो?
हा बोल ना. काय नाही आता मी कांद्याचं बघावं म्हणलं जरा नीट वाकडं.
अरे पण कांदा काय एवढा पोचला नाही का?
खतच नाही ना रे त्याला, मग आता कसं पोसायचं सांग बरं.
मग खत आणायचे, खताला काय झालं?
पैसे नव्हते, पैसे पाहिजेत ना खताला, त्याला म्हणाय गेलो उधार तिथं ते काय
अहो भाऊजी पैसेच नाहीत.
अरे मग मला सांगायचं असतं, घरी यायचं असतं, मग घरी पैसे घेऊन आता काय असं पीक वाया जाऊन देत असतात का?
तुमचं चाललंय नीटनाटक, तुझ्या बायकोला नाही आवडत घरी आलेलं नाही मग ते
अरे पण मला मागायचं, मी दिलं असतं ना पैसे, नका का तिला आवडाना
आपण पण तुमचं चाललंय सुखासुखी संसार, कशाला काय होतंय प्रपंचात असं मस्त शांती असावं, समाधान असावं, मग ते आमच्यामुळे उगी काहीतरी कुजबुज तुझं माझं व्हायचं, मग वाटतं जाऊ द्या चालायचं चालायचं.
म्हणायचं असतं मला पैसे लागत आहेत. हा? पण मी लहान भाऊ आहे, सक्का भाऊ आहे. हा
अहो, मग एक अडचण आहे का भाऊजी तुम्हाला सांगायला? अहो पोरीची सहल जाणं होती, तिला द्यायला पैसे नाही.
काय झालं?
पोरीची शाळेची फी भरायची, त्याला द्यायला पैसे नाही. अहो काय काय मागायचं तुम्हाला?
अहो तुमचं लेकरू म्हणजे माझं लेकरू आहे वहिनी. हा दादा खरं कसं आहे,
हाय पण आता त्याला मस्त आता काय होतं,
तिला घरी दी पाठवून मी देतो तिला पैसे, किती लागत आहेत तिला?
अरे पण ती तिला माहित झालं तर.
अरे बरोबर आहे पण ते हा ना
काय नाही करीत.
तुला कधी कमीच नाही पडलो मी, लागली गोष्ट दिली, लागली गोष्ट दिली. मग आता त्या लेकराला वाटतं ना मला सहलीला जावा साऱ्या मैत्रिणी जायचे, पण जपून दे जरा देताना 5-1 हजार रुपये लागत तिला.
नाही हा देतो मी तिला. आणि ती खताला पण सांग, त्या ह्याला सांगतो खतावाल्याला खत घेऊन ये.
आता काय झालं, याचा विषय संपला. मग गव्हाला एखादी गुन्हे लागली रे तेवढी सांग.
लागल्यावर सांगत जा कशाला लागत. असं चितागती बसायचं नाही, लागल्यावर बिंदास सांगायचं. करायचं कोणासाठी करायचंय? हा, काय संघ कोण नेणार नाही किंवा काय नाही. तू मोठा दाटा आहे, मला आतापर्यंत लहानाचं मोठं तोच केलेलं आहे.
हाय पा तू.
हा, आई बाप गेले लय दिवस झाले.
हो ना हो ना हो. मग तिला मग देऊ घरी पाठवून.
हा घरीच दे पाठवून, कारण की मी आता नाही आणलं पैसे, घरी आहेत पैसे, घरी दे पाठवून, मग आल्यावर देतो तिला पैसे.
बर हा हा हो हो चला घेऊ.
तुला लागल्यावर सांगत जा. जाऊ का मग मी?
भाऊजीला त्यांना पैसे मागायला बरं वाटत नाही हो. आपल्यामुळं नको त्यांच्या संसारात भांडण. अहो ती कशी माहित नाही होय खैदाशी.
आता ही जी जी काढायला आलेत ना कांदे, हिचे आले ना पैसे पहिले त्याचं मिटून टाक, मग काय अडचण आहे का? आहे की नाही?
चालते.
हो घेऊ काढून चला.
काका, काका,
काय ग बाय, आली बाय?
बाबांनी पाठवलं.
किती उशीर ग बाय? हा, काय म्हणले पप्पा?
झाला. पैसे सांगितले तुम्हाला.
कुठं जायचे?
सहलीला.
सहलीला कोण कोण जाणार आहे?
लय जण आहेत आम्ही.
हा होय.
हा.
मग किती म्हणले पप्पा द्या म्हणून?
5000.
हा ना, जेवण बिवण केलं का?
हा.
मग आता तू सहलीला जाणार आहे म्हणलं कसं बाई?
तिकडं महाबळेश्वरच्या सिंहगड, प्रतापगड तिकडं.
हा होय, चांगली सहल काढली सरांनी ना.
हा.
किती लागत आहेत?
5000.
बरं ऐक ना तू, मीच म्हणलो होतो बाबांना मी देतो म्हणलं दिदूला पैसे नाही का, 5,000 रुपये देतो म्हणलं, मग जाऊ द्या दिदूला म्हणलं.
हम्म. हा.
3 4 5 किधर तुला 5,000 रुपये.
हम्म.
बाबांनी तुला खर्चाय दिलेत का काय?
नाही, आई म्हणले काहीतरी बनवून दे.
हा होय.
हम्म.
ऐक, ते पैसे राहू दे शाळेची फी भरायला. ओके, 1,500 रुपये तुला राहू दे, काळजी घे.
पैसे बरं लाज नाही वाटली लगेच पैसे आली तोंड घेऊन मागायला.
अरे ते लेकराला काय करती, मीच बोलवलं होतं ना तिला.
लेकराला काय काय मला काय करायचं म्हणलं की तुमचे हात पाय पार थंड पडत्यात.
मग अरे तुला म्हणलं होतं ना करतो म्हणून, मी बोलवलंय ना तिला.
काय करतो? हा पैसे बिशे काय भेटणार नाहीत, जा सांग बापाला आणि जा.
मला काकानेच बोलवलं होतं.
हा काकानी बोलवलं होतं. काका लय उदार मनाचे झालेत ना, धर्म करायलाच बसले तिथं.
अरे तिच्या एवढा होतो ना मी, तेव्हा तिच्या बापाने मला असं कुठल्या गोष्टीला कमी केलं नाही, कळलं का?
मग हाय ना तिचा बाप मेला तर नाही ना अजून.
ए नीट बोल, असलं काय बोलतीस तू?
नीट बोल,
काका काकी तुम्ही भांडू नका, मी कॅन्सल सहल करते, नका देऊ पैसे मला, मी जाते.
अगं बाळा ऐक ना.
जाऊ द्या.
अरे काय जाऊ द्या, तुझं लेकरू असतं असं केलं असतं का तू?
उग माझ्या डोक्यात जाऊ नका गड्या तुम्ही.
डोक्यात जाऊ नका म्हणजे.
तू काय केलंय तुला कळतंय का?
मला कळतंय.
मग?
मी दुसऱ्याची लेकरं सांभाळते, पण हे असले मला नाही आवडत.
अरे असलं मग माझ्या भावाच लेकरू आहे ते.
हा भावाचे म्हणूनच नाही आवडत.
का नाही आवडत? काय केलंय, काय केलंय त्यांनी?
नाही आवडत. काय का करीना, तुम्हाला काय करायचंय?
हाय, तू जे आज उभा आहे ना, ज्या घरात उभा आहे ना, जे मी आता नोकरी पाण्याला आहे ना, ती सगळी माझ्या भावाची पुण्य आहे, माहिती आहे का?
काय उपकार नाही केले तुमच्या भावानी तुमच्या पुण्याई करून.
अरे पण तुला त्या लेकराला कसं बोलावा, काय करावा, लेकरू किती आशेने आलं होतं. हा मग?
किती आशेने आलत म्हणजे तिच्या बापाकडे पैसे नाहीत का मग?
अरे नसते ना पैसे म्हणून अरे अरे पण मी तिला बोलवलं होतं, मी म्हणलं मी तुला देतो शाळेत जायला, तुला जायचंय ना सहलीला, नसते ना त्यांच्याकडे पैसे, हाय परिस्थिती त्यांची नाजूक.
का आपल्या जीवावर जन्म दिलाय का तिला? एक काम करा, तुम्ही भावाची दत जाऊन राहा, मी जाते माझ्या माहेरी.
मला बाबा तिथं जाऊन राहायची काय गरज आहे? एवढं मोठं घर बांधलंय, कशासाठी बांधलंय मी?
मग घालीन ना तुमची भाऊ एक भाकरी तुकडा घालीन तुम्हाला.
घालीन तिथं घालीनच रे, पण तू जरा व्यवस्थित राहा ना.
हा घालीन. मी व्यवस्थितच आहे, मला कळतं आपलं काय दुसऱ्याचं काय.
कळतंय, शिकली तेवढी हुकलेली तू.
हो जावा बघा उद्योग धंदे तुमचे.
हा, झाला का तुझं बारमाही हे असलंच आहे.
नुसता भाऊ भाऊ भाऊ, त्या भावाकडेच राहा, मी जाते माझ्या माहेरी.
हा.
काय बाय त्या वैताग आहे या माणसाचा.
कुठ्यांचं घर आहे ना?
हो का हो?
बँकेतनं आलोय. ते हप्ता का भरत नाहीत तुम्ही?
कोणता हप्ता?
कोणता हप्ता तुम्हाला माहित नाही का?
नाही,
काय राव मॅडम, पैसे घेताना बरं वाटतं तुम्हाला आणि भरायच्या टायमाला असं करता का तुम्ही?
आपण आम्ही कुठलं लोन काढलंच नाही.
काय असं बोलतात का लोन काढलं नाही? तुम्हाला माहित नसेल, तुमच्या मिस्टरांना विचारा बरं.
अहो मिस्टर मला विचारल्याशिवाय काहीच करत नाही.
काहीच करत नाही असं बोलताय जसं काय त्यांना करता तीर मारल्यावर बोलताय, मला विचारल्याशिवाय काय करत नाहीत, काय करत नाहीत.
तुम्हाला जेवढं करायचंय ना तेवढंच करा, जास्त बोलू नका.
जास्त बोलू मी माझ्या कामापुरतं बोलणार आहे मॅडम.
मग कामापुरतच बोला म्हणते मी पण.
हा, मग हप्ता देऊन टाका, मी जातो.
कुठला हप्ता, कसला हप्ता? आम्ही हप्ताच काढला नाही तर कसला हप्ता देऊ तुम्हाला?
हो, 6 महिन्याला हप्ता आहे, 55,000 रुपये हप्ता आहे तुमचा.
55,000?
मग
अगं बाई, नवऱ्याने काय केलं? कोणाला घेऊन तर नाही दिले पैसे?
तुमच्या नवऱ्याला माहित नाही का तुम्ही काय उचक करता, काय करता? तुम्हाला नवऱ्यावर लक्ष ठेवता येत नाही का?
तुम्ही जास्त बोलताय असं वाटत नाही तुम्हाला?
हो मॅडम, जास्त बोलताय म्हणजे पैसे दिलेत म्हणून बोलतोय.
पैसे दिल्यात मग तिकडं माझ्या नवऱ्याला मागा.
माझ्या नवऱ्याला मागा म्हणजे तुम्ही कोण आहेत त्यांच्या?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, किती लोन आहे?
अहो 7 लाख रुपये लोन आहे तुमच्या नवऱ्यावर.
7 लाख? काय केलं बाबांनी 7 लाखाचं? म्हणजे वस्तू फिस्तू घेतली असन बहुतेक. वस्तू घेतली काही?
वस्तू?
हा
मॅडम तुम्ही डोक्यावर पडल्या नाहीत ना?
ओ, माझ्या डोक्यावर जाऊ नका.
ट्रॅक्टर घेताना अख्खं गाव घेऊन आलतात पुंजायला, आणि आता तुम्हाला वस्तू घेतली का आणि ही घेतली का आणि ती आठवतं पैसे द्यायच्या टायमाला.
ट्रॅक्टर आणि आम्ही
नाही, मी घेतला आणि माझ्या रानात कामाला लावला तुमच्या नवऱ्याच्या नावावर.
ट्रॅक्टर? पण ट्रॅक्टर तर 2 वर्ष झालं घेतलेला. ट्रॅक्टर तर आम्ही रोख घेतलाय.
रोख घेतलाय?
आणि मग
काय बोलता राव मॅडम, मग काय उगाच तुमच्या दारात आलोय का 7 लाख रुपये मागायला?
7 लाख रुपये मागायला?
तुमच्या नवऱ्यानी लोन केलंय आमच्या बँकेत 7 लाखावर.
ते तर म्हणले लोन वर नाही.
तुम्हाला कशाला सांगेल नवरा? तुमचा नवरा एवढं तुम्हाला सांगत बसेल का?
अहो पण ट्रॅक्टर हाय कोणाच्या नावावर?
नाव म्हणजे संजय कुटेंच्या.
मग ही संजय कुटेंचं नाही, अमोल कुटेंचं घर आहे. ती संजय कुठे तिकडे राहते.
ते इथं होते ना पहिलं?
नाही, इथं कोण नाही राहत संजय कुठे फिटे.
नाही होय?
हा हा.
आईला मग थोडं सॉरी बरं का, मला वाटलं.
आणि ऐका ना साहेब, मी काय म्हणते, त्यांनी जर हप्ता दिला नाही ना, त्या माणसाला टाका आतमध्ये जेलात एकटाच, म्हणजे जाईन तरी.
तुमची आणि त्यांची काय भांडणं आहेत काय?
आणि नाही नाही, आमच्या त्यांचे भांडणं कायचे हो साहेब. हा
सॉरी बरं का, माझ्याकडून चुकून झालं, मी जातो.
<laughs> मी बी जाते.
अहो अहो किती कीड पडली या वांग्यावर.
हम्म. हा ना, आता ते मालकाला सांगितलंय ना, म्हणले तर आणतो औषध.
हा
औषध आणलं की मग मारावं लागेल त्याला. लय खर्च. अरे बाई आली.
का ग बाई,
हम्म.
गेली होतीस काकाकडे?
हा.
मग
ती पण ती काकीने बघितलं, तिने पैसे घेतले, लय बोल.
अरे पैसे हिसकून घेतले आणि बोलली पण.
हम्म.
म्हणलं होतं मी तुम्हाला, ती लय कायदेशीर बाई आहे.
हाय पण आता काय करणार, लेकरा गेला आशेने. पण आता मी पाठवणार नव्हतो, पण आता बारका गडी म्हणला देतो पैसे, म्हणून लेकराला पाठवलं. बघ आता पैसे नाही, किती लेकराचा मूड हाप झाला ना सगळा.
काळजी करू नका. ह्या वर्षी नाही ना, मी तुला पुढच्या वर्षी कसं बी करून पाठवू सहलीला.
पुढच्या वर्षी जा आपल्या साईड. हम्म.
हा, मन नाराज होऊ नका बाळा.
जाऊ दे आता, काय करते.
एका लेकराला आपण सहलीला पाठवू शकत नाही.
काय म्हणावं काय बाबा. मग त्याचा पैसे.
हो नमस्कार.
नमस्ते.
Sanjay Kute तुम्हीच का?
हो हो हो.
घरी गेलो तुमच्या, ते तुमचं घर समजून दुसऱ्याच्याच घरी गेलो.
असं का? हा, आम्ही इथं राहतोच नाही अलीकडे सपराव.
दुसऱ्याच्या कोणाच्या?
काय म्हणले का अमोल कुठे म्हणले काहीतरी बघ.
हा, आमच्या बारक्याकडे गेले.
होय, आमचे धीरे बार.
ती बाई लय बोलली फाड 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 फाड. ती जाऊ द्या बोलू द्या. आता माझ्याकडून चुकी झाली, मी गेलो दुसऱ्याच्या घरी.
हा.
ते बँकेत आलोय, हप्ता
हा ना, आता ते काय
55,000चा हप्ता आहे तुमचा.
मागचे बी एक दोन थकलेत हप्ते.
हा, ट्रॅक्टरचा हप्ता आहे, तेवढं क्लिअर करा, कारण का आता मला काही जास्त जाता येणार नाही.
खरंच ट्रॅक्टरचा त्याला तर त्याला बाहेर केला मी दोन वेळा म्हणलं, आता ट्रॅक्टर तुला घेतलाय तू वाटून, त्याचे हप्ते भर. तारण आमची जमीन दिली, आता काही सांगायची तिथं.
साहेब, तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे.
सारा कांद्याचा आणि त्याचा.
ट्रॅक्टर आमच्याच नावावर घेतला होता, पण आमच्या वाटण्या झाल्यावर ट्रॅक्टर त्याच्याकडे गेला हो.
हो.
त्याच्यामुळे आम्हाला काय हप्ता भरणं झालं नाही.
मावशी, तुमच्या वाटण्या झाल्या काय झाल्या त्याच्याशी माझा काय संबंध? ह्या माणसाच्या नावावर ट्रॅक्टर आहे, माझा अधिकारच नाही त्यांना पैसे मागायचा, मी ह्यांनाच मागणार.
अहो
मग त्याला दोनदा म्हणलं ते निदान बाकीचं कर्ज आहे तर ते करेल मी काहीतरी, पण ट्रॅक्टर तो वापरतो म्हणल्यावर ते.
हो का? तुम्ही ट्रॅक्टर वापरा अगर नका वापरू, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मला पण वरनं प्रेशर आहे, मला काय माहित नाही. 3 हप्ते थकलेले आहेत तुमचं, त्यातला एक तरी भरा, 55,000चा हप्ता आहे, नाहीतर तुमची जमीन तारण आहे, जमिनीवर कब्जा येईल, परत म्हणू नका.
अहो सांगा की. अहो साहेब, असं करू नका अहो, ह्याच्यावर जमिनीवरच आमचं पोट पाणी अहो.
मावशी, माझ्या काय हातात नाही, माझ्या हातात काय, माझ्या घरची बँक नाही.
अहो सांगा की तुम्ही तरी समजून.
थोडी मीच त्या बारक्याला आहे ना सांगतो जराशी, त्याला समजून सांगितलं होते ऐकन भरण हप्ते, घाई नाक करू.
ती मला काही सांगू नका गडे मामा, हप्ता भरण, बारक्याला सांगतो ह्याला सांगतो, कारण द्यायचं बंद करा तुम्ही. 3 हप्ते झालं राव, सगळी कारण देताय मला. आज पहिल्यांदा तुमच्या घरी आलो.
साहेब, एवढे दिवस सांभाळून घेतलं, अजून थोडे दिवस घ्या सांभाळून.
हा ना.
सांभाळून घे. अहो मावशी, मी काय सांगतोय तुम्हाला, सांभाळून घ्यायला माझ्या हातात नाही.
अधिकारी ते अधिकारी.
तुमच्या पाया पडते वाटलं तर तुम्ही सांगा.
अहो माझ्या पाया पडून काय होणार आहे?
अरे कवर पाया पडशील तिथं त्या माणसाला बी वरला साहेब तिकडून खवळत असेल, चिडत असेल, मग आता त्यांचे काम आहे ना.
माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. मला म्हणते
आपण ट्रॅक्टर घेतला म्हणले आपल्याला पैसे भरणं आलं, पण आता तिथे गडी म्हणला होता भरतोय मी, पण काय करू, काय अडचण आली असेल.
एकतर काय हो का, तुम्ही समंजस आहे तर माझ्या कामाचा प्रश्न आहे.
चालतो.
जर माझ्याकडून रिकव्हरीच नाही झाली तर मला कामावून काढून टाकत्यात, त्यामुळे मला हप्ता लागन.
करू. सांग.
एवढी वेळेस मी तुम्हाला प्रेमाने सांगतोय, परत काय असं मला सांगायची वेळ आणू नका. मी उद्या येतो हप्त्यासाठी, मला तेवढं हप्त्याची काय असेल ती
चालत लगेच लगेच त्याच्या घरी जातो. आई ऐक अकू, तू एक काम करा, उलशिक आईला मदत कर, मी जातो बघतो त्याला म्हणून. हम्म.
मी जातो, तेवढी माझी पैशाची ही करा, तुम्ही सोय करा.
हा हा. हो त्याला उद्याच उद्याच लावतोय, करा तुम्ही करा दोघी जणी काम. हा करा.
त्याला सांगा तेवढं समजून सांगा, त्या बाईसमोर नका सांगू.
नाही तिला कशाला सांगतो. चल तू जेवून आली ना बाळा? हा, आईला उलशिक मदत कर, मी आलो जाऊन. हम्म. करा थोडीशी.
काय गाई, ट्रॅक्टर काका वापरत होते ना, आपण कशाला हप्ते भरायचे, नेऊन दे ट्रॅक्टर.
अगं ट्रॅक्टर तुझ्या बापाच्या नावावर आहे, त्याच्यामुळे हप्ते पण त्यांच्याच नावावर येतात. आता लोकांना काय करायचंय कुणाच्या नावावर आहे? आता ह्यांच्या नावावर आहे म्हणले ह्यांनाच हप्ते भरावं लागेल का नाही? काकाने भरलं तर बरं होईल, नाहीतर आपल्या शेतीवर जप्ती येईल बघ. चल काम कर.
अमोल, ए अमोल, ए पोरा.
कोण आलंय आता तार फाडायला? आले का?
हाय हाय का अमोल, हाय का?
नाहीये.
नाही.
नाही.
कुठे गेलाय?
माहित नाही मला.
अगं काम होतं जरा त्याच्याकडं, सांग.
हा आता निघलं असं ना तुमचं काम. हप्त्यावाला आलता ना मगाशी, आले असेल भीक मागायला भावाकड.
अगं पण त्याच्याशी बोलतो नुसतं काय, म्हणजे त्याला समजून सांगत होतो थोडस आला म्हणजे.
हो, आम्हाला काय समजून सांगू नका. तुम्हाला समजत असेल ना तर बघा, अशी लाज फीज काय वाटते का नाहीच? हा, कधी पोरीला पाठवू द्यायचं तर कधी बायकोला पाठवू द्यायचं तर स्वतःच यायचं कधी कधी, हाय ना?
लेकराला मी नाही ग पाठवलं, आता त्यांनी सांगितलं मला त्या तिला पाठवून, म्हणून ते आलं लेकरू.
हा लिकरू आलं, लिकरू लगेच पैशाच्या निमित्तानं आलं. इतके दिवस नाही लेकराला सुचलं.
अजिबात अशी माया दया वाटत नाही का आपलं एकूण तरी असं वाटत नाही?
अजिबात नाही, तसलं तर काहीच वाटत नाही मला.
काय काय बोलावं तुला?
काय नका म्हणू मला, उपकार करा आमच्यावर आणि जा इथून. आपली आईपत नाही ना तर आपण उचका करूच नाही. ह्याचा थोडा उचका, त्याचा थोडा उचका, पण नाही ना, आपल्याला भाऊ आहे ना सगळं करायला. भाऊ पैसे भरायला जिथं तिथं, भाऊ सगळं तुमच्या घरातलं आणून द्यायला आहे, म्हणून करायचा उचका आपला, आहे ना?
अरे मग आता काय पैसे तर त्याच्यासाठीच खर्च केले ना बाळ मी. आता तुमचं लग्न भानगडी, उलट त्याचं शिक्षण हे सगळे.
ओ उपकार नाही केले तुम्ही. हा, मी तीच म्हणते, उपकार केले नाही तर सगळे करते हे.
अगं पण मला तुझ्या संग नाही भांडायचं बाळ. ते त्याच्याशी बोलू दे ना मला, दोन शब्द असला तर सांग त्याला.
अहो नाही तर कुठून सांगू त्यांना?
ठीक आहे, नाही ते जातो बाबा मी, आता काय करते.
हा मग जा ना, तुम्हाला काय अडवलंय का कुणी? आलं नाही गेलं की भीक मागायची नुसती, पैशासाठी हात पसरायचे. भावाकडे काय एवढा धन दौलत आहे का? का कमवून ठेवली एवढी भावापाशी आणून? निघा, आमचा संसार बघू द्या आम्हाला.
दादा काय झालं?
काय झालं?
काय?
तुझं बरं आहे बा?
हा बरं आहे, माझं बरं आहे दादा, पण तुम्ही काय अवस्था करून घेतली?
काय सांगू माझी अवस्था.
अरे अमोल, काय चाललंय हे?
अरे ताई, आता मीच आता आलोय तुला घेऊन. हा ए का बोलतोय दादाला तू?
का बोलत होती माझी? उठसूट पैसे मागा येते तर.
काय झालं दादा?
काही नाही, ते आता ट्रॅक्टर तू वापरतोस, मग ते हप्ते थकलेले तू भरले नाही तर तो बँकेवाला माणूस फडफड मला बोलला नाही येऊन त्या रानात.
हा
आता माझं काय?
मग काय चुकलंय दादाच?
काय
आपण ट्रॅक्टर वापरतोय म्हणल्यावर मग
चुकलं ना हो त्यांच्या आहे, मग हप्ते तेच भरणार, आपण कशाचे भरायचे हप्ते?
अरे पण आपण वापरतो ना आपल्या रानात.
मग त्याच्यात काय गुन्हा आहे आमचा? आमच्या वाट्यात आलाय ना ट्रॅक्टर.
आता कुणाला बोलती तुला कळतंय का?
हा कळते, चांगलंच कळते.
कुणाला बोलतीस? भाऊ आहे माझा मोठा.
अगं वहिनी, अमोलला आणि मला ह्या दादानी मोठं केलं. वहिनी, तुझ्याकडून तर काही अपेक्षा नाही. अमोल, तू तरी केला पाहिजे दादांचं.
अगं तायडे, मला सगळं कळतंय, पण मी काय करायला गेलं, समजा पुरीचं काय करायला गेलं, दादाला काय करायला गेलं, ही नेमकं मध्ये तोंड टाकी ती. आता हिला माहिती आहे का दादानी माझ्यासाठी काय काय केलंय ती? हा, तुझं लग्न झालं, तुझ्या लग्नाचा खर्च, तुझं लहान शिक्षण सगळं दादानीच केलंय. मला लहानाचं मोठं केलं, माझं शिक्षण, माझं लग्न सगळं दादानी केलंय ना. हिला आहे का त्या गोष्टीची जाण अजिबात? हा, आणि हिला सांगाय गेलं की ही नुसती दुसराच बरकटत बसती, म्हणून मी जाईन माहेरी. हे बघ तुला सांगतो, तू गेली ना तरी मला काय वाटायचं नाही. दादा माझ्या बापाच्या जागेवर आहे, कळलं का तुला? हा, लहान लहान होतो एवढ एवढस.
ताईसाहेब, अहो, कधी आले तुम्ही?
मी आत्ताच आले.
बरे आहेत ना?
हा बरे, तुम्ही कसे आहात?
मी पण बरी आहे. अहो
लेकरू आलं आणि बघ हे सुरू झालं बघ. काय म्हणावं काय बोलावं.
मला वाटलंच होतं एवढं यायचं गेलात अजून घरला आला नाही, नक्कीच ही तुम्हाला काय बाई बोलत असेल.
वहिनी, ही काही बोलू द्या आणि काही करू द्या, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मला तुम्ही माझ्या मोठ्या आईसारख्या इथं आणि दादा माझ्या बापासारखा आहे, ह्यांनी काही करू द्या, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हे बघ अमोल, तुम्ही जर दोघं व्यवस्थित राहिले तर मला यायला बरं वाटेल, आणि जर तुम्ही असे भांडण करत असणार तर मी माझ्या घरी सुखी आहे.
अरे हे बघ तायडे, मला सगळं कळतंय. माझा दादासाठी, वहिनीसाठी, दिदीसाठी लय जीव तुटतो. मला लय वाटतं की ही करावा ती करावा, त्यांना सगळं करावा, पण हिच्या पुढे ना माझा थोडा सुद्धा नाही इलाज चालत. काहीच करावं काय कळतच नाही मला. काही झालं की ही ना नुसती मला आडव्यातच चलत असलं चाललंय. कवर तरी मी तरी कोणती गोष्ट करतो सांग बरं. दिदू इकडे का बाय, तुझ्या सहेलीच काय झालं?
आता बस फुल झाली.
हा का?
हा.
अगं माझा नाही इलाज होता ग. पण परतच्या वेळेस आहे ना, तुला सहलीला जायच्या वेळेस पहिली फी तू भरायची. हा, आणि हे बघ दादा, तुझ्या उद्यापासून तुझ्या एक रुपयाही कुणाचं कर्ज असू दे, डायरेक्ट तो मला सांगायचं, वैयक्तिक स्वतः मी भरतो. तुझा ते ट्रॅक्टरवाला येतोय ना, त्याचं वन टाइम सगळं पैसे भरतो. कुणीही दारात येऊ दे.
तू सांग, मला एकच लेकरू आहे, ती लग्न करून गेल्यावर मला तरी कोण आहे रे? सगळे हाय नाही, हे सगळं तुमचं आहे. आता ह्या ह्या पुरीमुळं फक्त आता ते त्या शेताचे दोन तुकडे झाले. अरे बघ अमोल, माझ्या नंतर एकूणच आहे, हे सगळं तुमचंच आहे यार.
हे बघ दादा, तू अजिबात काळजी करू नको. आता ट्रॅक्टरवाल्याचा हप्ता आहे ना सगळा भरितो, प्लस तुला सांगतो ती कुणाचं खातावाल्याचे पैसे ह्याच्याकून त्याच्याकून धपास घेतलेले ना सगळं वन टाइम भरितो. पण मला ही अजिबात घरात नकोय, तो लगेच हालायचं माझ्यापाशी, अजिबात थांबायचं नाही.
अहो भाऊजी ऐकून तर घ्या.
ऐका ना.
तुम्हाला सांगतो वहिनी, घर फोडायचं काम करती ही, अजिबात नाही,
अहो ताई सांगा ना त्यांना, समजून सांगा.
अगं वहिनी,
मला नाही पाहिजे. तू निघ बरं चल. हिचं काम आहे, ही डायरेक्ट घर फोडायचं काम करते, तो माझ्यापाशी राहायचं नाही.
अरे अमोल, असं हाकलल्याने प्रश्न सुटतो का? जरा प्रेमाने सांगायचं ना वहिनीला.
अरे काय प्रेमानं सांगू लागा ताई तिला? हा,
आमच्या घरी पण आम्ही चार जावा आहोत. आम्ही मैत्रिणीसारख्या राहतो.
हिला कळतंय का कसं राहिलं पाहिजे कसं नाही?
अहो भाऊजी, असा तडकीफड निर्णय घेत असते तो. जरा शांत व्हा, डोक्यातला राग कमी करा.
वहिनी किती सांगू मला, त्या पोरीच्या हातातून वासकून पैसे देऊन ओढून घेतलं, कसं वाटलं असं माझ्या जीवाला तुम्ही सांगा ना.
जाऊ दे, झाली तिच्याकडून चुकी, नाही कळत, हाय हुडबुद्धीची ती, होईन हुशार, काय काळजी.
काय सगळी हुडबुद्धी आहे हिने आजपर्यंत तीच लावलं नेमकं सगळ्या गोष्टीचं.
थोडस तिच्या सुईने घे, नाही आवडत तिला तर काय आता आलीत ना आली तर
बघ ऐक, तू एवढा त्यांना त्रास दिलाय तरी बघ कसं बोलत आहे ती.
आमच्यामुळं तुमचा संसार खूप नाही बरं वाटत का होय तिथे?
नाही दादा, मला माफ करा, चुकलं माझं आणि परत नाही करणार मी असं. ताई, तुम्ही आलतात सुखासाठी, पण आम्ही तुम्हाला सुद्धा दुःख दिलं हो. 4 दिवस राहायला आले,
कधी नवल कधी नवं आलं लेकरू, काय तमाशा.
हे बघ दादा, तुम्हाला सांगतो, असं कुठं इकडं तिकडं राहायचं नाही, तुम्ही सगळ्यांनी मिळून ह्या घरात राहायचं.
चुकलं माझं. हा.
मला बाकीचं काय माहित नाही बरं का वहिनी.
नाही, ठीक आहे, आम्ही तिथं.
अजिबात नाही, अजिबात जमत नाही मला.
नाही नाही, तुम्ही पण इथंच राहायचं आणि हिला पण मी माझ्याच पुरेसारखं जपन हो. आता
त्याशिवाय हाय तरी कोण आपल्याला तरी.
काय लेकराचं सांगावं? ह्या लेकराचं लग्न झाल्यावर तू तू सांगताय रे काय आम्हाला सगळं याला देणारच नाही, मग यांनी आम्हाला त्रास देणं योग्य आहे का सांग, तुला वाटतं का?
या.
नाही.
आता लेकरू आलेले दिवसानं, चला तिला थोडस काही जेवण नसेल केलं.
चला चला सगळी जाऊ.
चल
चला.
आम्ही चला चला आम्ही
चल.
चला दादा.
जातो आज मग काय
नाही नाही नाही, चला तुम्ही चला.
नाही, घरी जाऊन.
चला ना.
काय नाही काय नाही, चालायचं.
आता लेकरू आले यार, मग आता आपण जायचं तर मग तिला वाईट वाटेल.
सगळे.